पाचगणी परिसरामध्ये दुर्मिळ अशा प्रजातीचे पांढरे शुभ्र Sambar आढळल्यामुळे वन्यप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी एक मोठी पर्वणी ठरलेली आहे. सिडनी पॉइंटच्या पायथ्याशी असलेल्या तळेमाळ परिसरापासून काही अंतरावर हे Sambar आढळून आले. त्यामुळे सह्याद्रीतील समृद्ध जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. हे Sambar दुर्मिळ असून अल्बर्नो प्रजातीचे असल्याचं सांगण्यात येत आहे. वनसंपदेचं संरक्षण करणं गरजेचं असल्याचं मत यावेळी वन्यप्रेमींनी व्यक्त केलंय. तर पाचगणी परिसरामध्ये दुर्मिळ प्रजातीचे हे पांढरे शुभ्र असे Sambar आढळलेले आहेत. कॅमेऱ्यामध्ये त्यांना टिपण्यात आलेलं आहे. वन्यप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी ही एक मोठी पर्वणी मानली जाते. सिडनी पॉइंटच्या पायथ्याशी असलेल्या तळेमाळ परिसरापासून काही अंतरावरच त्यांना चित्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सह्याद्रीमधील समृद्ध अशा जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली. मात्र याच जैवविविधतेचं जतन व्हावं यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असं मत अनेक जण व्यक्त करतायत.